हा, चला नातीच्या लग्नाला जाऊया.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? तर काल हळद होती आणि आज आहे वैष्णवीचं लग्न. तर आम्ही आलेलो आहोत मंगल कार्यालयामध्ये. हे आहे ते मंगल कार्यालय. चला आता कसं होतं लग्न ते आपण पाहूयात. इथे चालू आहे स्वागतासाठी रांगोळी काढण्याचं काम आणि सर्व नणंदबाई इथे रांगोळी काढून घेत आहेत. इथे लोकांचं अगदी पारंपरिक पद्धतीने स्वागत सुरू आहे. आमचंही स्वागत झालं आणि आम्ही आतमध्ये गेलो. छान असं मंगल कार्यालय होतं, अगदी फ्रेश वाटत होतं. तर हे आहेत आईंचे सर्वात मोठे भाऊ, त्यांचं नाव शिवाजी मामा. तर इथे सर्वजण गप्पा मारत बसलेले आहेत. हे आहेत मामी.
आज नमस्कार. आज आमच्या भाचीच्या मुलीचं लग्न आहे. या लग्नासाठी आमच्या चारी बहिणी माझ्याबरोबर आहेत. एक नंबर सुपेकर, दोन नंबर शेळके, इकडं एक नंबर अकोलकर आणि नंतर चौगुले आणि मी स्वतः भाऊसाहेब वाघ. आणि या कार्यासाठी माझ्या सगळ्या भाच्या सुद्धा आलेल्या आहेत. गोडके भाची आलेले आहेत, नंतर बोर्डे भाची आलेले आहेत, कोण कोण आले? सगळे आले. या सगळ्याच आलेल्या आहेत. तर या सगळ्या परिवारांचं वाघ परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आणि धन्यवाद. असाच वेळोवेळी वेळ देत चला. तिकडं आमच्या नाती बघतायत आणि हसतायत खूप. या पुढं जावरे पाटलांच्या या इथं बसा आणि फोटो काढून घ्या आपण. हे या. तरी एक वाघ आमचं तिकडं.
आता नवरदेव आणि नवरीची वाजत गाजत अशी एंट्री मस्त झालेली आहे आणि थोड्याच वेळात लग्न लागेल.
सर्वांना विनंती आहे, जेवण केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष आदरणीय सन्माननीय शिवशंकर दादा राजे.
आमच्या इकडे ना अशी प्रथा आहे की नणंदबाई भावजाईच्या डोक्यावर असे कुरडई फोडत असते. म्हणजे ज्या वरमायांना आपण पाहतो ना, वरमाईची प्रथा असते, त्यामध्ये वरमाईच्या डोक्यावर कुरडई फोडली जाते. त्या पद्धतीने त्यांनी आमच्या डोक्यावर कुरडया फोडल्या. या आहेत अरुणा मावशी, त्यांच्याच नातीचं आज लग्न होतं. तर लग्न सोहळा अगदी छान असा पार पडलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि शेवटपर्यंत माझा ब्लॉग बघितला त्याबद्दल धन्यवाद.